आता लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोर. आज आपण या ठिकाणी शेवगाव तालुक्यातील पूर्व भाग बालमटाकळी येथील श्री भगवान विद्यालय बालमटाकळी येथील सन दोन हजार सात आठ ची दहावीची बॅच या ठिकाणी स्नेह मेळाव्याचं कार्यक्रमाचं आयोजन अ, आज सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि इयत्ता पहिली ते चौथी प्राथमिक शाळेमध्ये जे शिक्षक अ, आम्हाला शिकवण्यासाठी या ठिकाणी होते ते अ, पालवे सर आणि पालवेबाई या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया आणि मार्गदर्शन पण काही शुभेच्छा अ, दोन शब्द आपण त्यांचे ऐकणार आहोत. अ, पालवे सर, आज अ, मितीला सर्व विद्यार्थी हे तब्बल सोळा ते वीस वर्षानंतर तुम्ही सर्वांना या ठिकाणी पाहताय आणि सर्व विद्यार्थी या ठिकाणी एकत्रित जमलेले आहेत. एकंदरीत या सगळ्यांचा अ, चेहरे पाहून किंवा अ, इतक्या वर्षानंतर भेटून तुम्हाला काय वाटतंय?
आज या स्नेह संमेलनामध्ये जवळजवळ अं, माझी बदली इथं या ठिकाणाहून दोन हजार दोनला झाली. त्याच्यानंतर आज पहिल्यांदा सर्व माझ्या विद्यार्थ्यांची भेट होत आहे आणि ही भेट म्हणजे अविस्मरणीय आहे. या ठिकाणी अं, ज्यावेळेस विद्यार्थी छोटे होते, आज ते ते विद्यार्थी माझे पालक झालेले आहेत. त्याच्यामुळं या स्नेह संमेलनामुळे सर्वांची भेट झालेली आहे, त्याचबरोबर आमची त्यांच्याशी भेट झाली आहे. त्यामुळे या स्नेह संमेलनात मी एवढं सांगतो की सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्य निरोगी चांगलं जावं. तुमच्या विद्यार्थ्यांची, म्हणजे तुम्ही आज पालक आहात, जे तुमचे मुलं आहेत त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार घ- अं, घडावे तुम्ही, एवढीच मी या निमित्ताने अं, इच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
पालवे सरांनी आपल्याला निरोगी जीवन जगण्याचा मंत्र या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच वेळेस आपल्याला पालवे मॅडम, म्हणजे आपण पूर्वी त्यांना बाई असं म्हणायचो, अं, बाई काय वाटते तुम्हाला?
अं, मला तर सगळ्यांना भेटून म्हणजे खरंच हा क्षण म्हणजे कधीच विसरू नये असा आहे. आणि मला म्हणजे मी जे करते खरं तर मला त्याचा आज गर्व झालाय का मी एवढ्या यांच्या मनामध्ये बसलेली आहे का आजपर्यंत, म्हणजे खरं मला ही पावती मिळाली माझ्या कामाची. आणि मी तर मग सगळ्या शिक्षकांना सुद्धा असं आवाहन करेल, खरंच तुमचं काम तुम्ही तळमळीने करा, विद्यार्थी नक्कीच घडतात, किती अडचणी असल्या तरी घडतात आणि ते आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलंच पाहिजे. आणि माझ्या विद्यार्थ्यांकडून पण मी एक अपेक्षा करते का भलं तुम्ही अ, कोणाला दोन रुपयाची मदत करू नका, परंतु दोन रुपयाचं कोणाचं नुकसानही करू नका. आणि आज मला याची खात्री पडली, खरंच मी जे त्यांच्याकडून अपेक्षा केली होती किंवा मी ज्या उद्देशाने मी मी स्वतः जे आहे तेच माझ्या विद्यार्थ्यामध्ये मला आज दिसतंय, ते पाहून मला खूप समाधान झालंय. तुम्ही सगळेच असेच आनंदी राहा आणि तुमचा संसार सुखी करता करता शेजाऱ्यांचा करा आणि देशाला सुद्धा तुमच्या अं, बुद्धिमत्तेची किंवा तुमच्या प्रगतीची देशाला सुद्धा उपयोग होऊ द्या, ही माझी अपेक्षा आहे.
अतिशय छान असं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला पालवे मॅडम यांनी केलेलं आहे. आयुष्य जीवन जगण्याचं अं, जे काही त्यांनी आपलं आता मार्गदर्शन केलंय की आपण आपल्या जीवनामध्ये आयुष्य जीवन अं, सुखी तर जीवन जगणार आहोत, परंतु आपल्या सोबत आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्या मित्रांना, सर्वांना अं, योग्य त्या दिशेनं अं, आपण घेऊन गेलो पाहिजे. अं, या ठिकाणी दहावीचे संपूर्णच विद्यार्थी आहेत, अं, आपापले मनोगत या ठिकाणी काही व्यक्त करणार आहेत. अं, आपण अं, हरिभक्तपरायण अं, राहुल महाराज गरड एक अं, आपल्यासोबत आहेत. अं, महाराज, एकंदरीत सर्व विद्यार्थी किंवा आपले सर्व मित्र मैत्रिणी, सर्व परिवार अं, आता आपल्याला मिळालाय, एक मोठा उत्सव किंवा एखादा सण असल्यासारखं आपल्याला वाटतंय. काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया असेल आपल्या?
आज अ, खऱ्या अर्थाने शाळा म्हणतीये की या पिलांनो परत फिरा. खऱ्या अर्थाने मातृतुल्य असणारी शाळा अमूर्त अवस्थेमध्ये आपण ज्यावेळेस शाळेमध्ये होतो तर आज सोळा सतरा वर्षांना मूर्तावस्था प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळून एक वेगळं आगळं व्यक्तिमत्व तयार झालंय. उगम असणाऱ्या भारताचे सर्वजण एक सुजाण नागरिक झालो, परंतु हे जिथं घडलोय ती म्हणजे आपली शाळा होती आणि ज्यांच्याकडनं घडलो गेलो ते म्हणजे आपले आपल्याला असणाऱ्या ढेकळातनं मूर्तिमंत असणाऱ्या सुबकतेमध्ये नेणारे आपले शिक्षक होते. मी खऱ्या अर्थाने सगळ्या शिक्षकांना संस्मरणीय ठेवतोय. आज ज्या देवतुल्य असणाऱ्या पालवे गुरुजी आणि पालवेबाई यांनी आम्हाला घडवलं त्याची इति आयुष्यभर आपल्या सर्वांना शिदुरी पुरती आहे आणि आपण आज सगळे भेटून परत एकदा शाळेत येण्याचा आणि परत एकदा ते जीवनाच्या असणाऱ्या आठवणी कंदनाला परत अनुभवाची असणारी सगळ्यांनाच एक आगळा वेगळा असणारा उत्साह दाटून येतोय.
धन्यवाद महाराज. म्हणजे एक प्रकारे अं, शाळेच्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या नक्कीच ताज्या झालेल्या आहेत म्हणायला हरकत नाहीये. कवी मोहन शेळके म्हणतायत की <clears throat> शाळा नाव ऐकलं की मन पाखरू होतं आणि आठवणीच्या जंगलात भुरकन उडून जातं.
सोळा तब्बल सोळा वर्षांनी आम्ही एकत्र जमलो आणि खूप आनंददायी क्षण आहे आमच्यासाठी हा. अं, परंतु कुठेतरी अं, असं मिस करतोय की संसार, अं, कुटुंब, जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता कुठेतरी आरोग्याचं महत्व थोडं कमी होतंय. आणि नक्की मी एकच तरुण पिढीला एकच संदेश देईल अं, की सगळं सांभाळता सांभाळता आपलं आरोग्यही सांभाळा, त्याच्यासाठी योग्य व्यायाम, योग्य आहार याचं नियोजन लावत चला, अं, जेणेकरून आपल्या मुलांनाही आपल्याला चांगला संदेश देता येईल की शिक्षणासोबत आरोग्याचे महत्व तेवढेच व्यवस्थित आपल्याला त्यांना सा-
तर सगळे अ, नववी पर दहावी पर्यंतचे जे विद्यार्थी होतो ते सगळे आपण भेटलो आणि त्यांच्या भेटी झाल्या. खरंच ह्या भेटी खूप अ, छान वाटते की इतक्या वर्षानंतर आपण आपल्या मित्रमैत्रिणीला बघतोय आणि त्याचबरोबर आपले जे पहिले शिक्षक होते पहिली ते चौथीचे पालवे सर आणि पालवे मॅडम यांचीही भेट झाली. त्याचबरोबर इतर जे शिक्षक होते ज्यांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं त्यांची भेट झाली. त्यामुळे मला खूप आनंद वाटतोय.
नाही. आज आपण तब्बल सोळा वर्षानंतर अं, दहावीची बॅच, सोळा सतरा वर्षानंतर दहावीची बॅच आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत आणि सगळ्यांकडे पाहता सगळ्यांची शरीरयष्टी थोडी थोडी बदललेली आहे है ना?
शारीरिक शारीरिक घडण बदलले.
शारीरिक सोबत काही हा आणि काही काहींचे अं, चेहऱ्याची ठेवण देखील या ठिकाणी बदललेली आहे. म्हणजे अं, काही असे अं, आपले मित्र आहेत की त्यांना आपण सहजपणे ओळखू शकतो किंवा जे रोजच्या पाहण्यातले आहेत किंवा जवळपासचे, पण काही असे आहेत की ज्यांना आपण पाहिलेलंच नाहीये. तब्बल सोळा ते सतरा वर्षानंतर आपण त्यांना पाहतोय. मग अशा वेळेस अं, काय वाटतं आपल्याला या सगळ्यांकडे पाहून? तुम्हाला ओळखू येतंय का की हे आपले मित्र होते किंवा या आपल्या अं, वर्गातल्या भगिनी मैत्रिणी होत्या?
नाही, अक्षरशः म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस सगळे समोर आले असे, तर दोन तीन चेहरे असे होतेच की त्यांना पर्सनली मी जाऊन बोललो की मला काय ओळखू आलं नाही, मला नाव लक्षात नाही आले, चेहरा पण लक्षात नाही आला. आणि झालंय असं सतरा वर्षानंतर जसं आपण मागाशी बोललात की शरीराची ठेवण बदलते, चेहऱ्याची ठेवण बदलते, की गमतीने आपण म्हणतोच ना, आता दहावी नंतर आता शरीर यष्टी वाढली तशी डेअरी यष्टी सुद्धा वाढली आहे बऱ्यापैकी. असे घटना घडलेल्या आहेत. त्यानंतर म्हणजे सगळ्यात आनंददायी बाब हा जो सगळा घाट या ठिकाणी सर्व मित्र परिवाराने केलेला आहे, याच्या मा- मागची सगळ्यात मूळ भावना की सर्व एक सतरा वर्षानंतर जवळजवळ एकत्र येत आहेत. याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्याला एकमेकांशी कनेक्ट होता येतं. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये थोडासा आनंद आपण अं, विसरतोय, तर मग हा आनंद मिळवण्याचं एक ठिकाण आहे आपलं जुनं शाळा, मग त्याला निवडण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण अ, जमा झालो. याचा अजून एक मूळ उद्देश की आपल्या वर्गमित्रांपैकी काही विद्यार्थी हे आज यशाची मोठमोठी शिखरे चढलेली आहेत, तर त्यांनाही भेटून आनंद होतो, त्यांच्याही यशाचं गुणगान करताना आनंद होतो की ज्यामध्ये आता आरोग्य क्षेत्रामध्ये असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सार्वजनिक आरोग्य, त्याच्यानंतर सीमावर्ती भागामध्ये काही कामं करणारे आमचे क्लासमेट आहेत की ज्यांचा अभिमान आम्ही बाळगतो, किंवा औद्योगिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करणारे आहेत आणि ज्या कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे मित्र आहेत, श- कृषी क्षेत्रात किंवा शेती क्षेत्रात आपण त्याला म्हणतो, ते काम करतात, तर त्यांचाही अभिमान आहे, कारण त्यांनी त्याच्यात नवीन नवीन कल्पना संकल्पना राबवून प्रगतशील शेतकरी झालेले आहेत. आणि धार्मिक क्षेत्रामध्ये आमचा म्हणजे आनंद आहे की आमचा एक मित्र, आमचा एक बंधू धार्मिक क्षेत्रातही त्याचं नाव कमवतोय, मोठं करतोय.